Bhusawal तहसीलदार नीता लबडे यांचा सत्कार माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी सर्वोत्कृष्ट तहसीलदार म्हणून भुसावळ येथील तहसीलदार नीता लबडे यांची निवड केली. यानिमित्त स्वस्त धान्य दुकानदार संघटना यांनी भव्य दिव्य सत्कार केला. यावेळी नीता लबडे यांचा मोठा फोटो संघटनेने गिफ्ट केला. या प्रसंगी भुसावळ तालुका अध्यक्ष महेंद्र सपकाळे, शहराध्यक्ष आरिफ मिर्झा, राज्य अध्यक्ष भागवत पाटील, जिल्हा सचिव सुनील आंबोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख कैलास उपाध्याय, विभागीय अध्यक्ष संतोष माळी, तालुका संघटित ईश्वर पवार, कार्य अध्यक्ष पंकज पाटील, महिला प्रतिनिधी टीना धांडे, आरती जोहरी, लक्ष्मी सुरवाडे, सविता भालेराव, नितीन जैन, शांताराम इंगळे, अशोक प्रधान, अनिता निकम, यशवंत बनसोडे, संतोष साळवे, जगदीश पवार व दुकानदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.